नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात आणि मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज हिरवी साडी आहे म्हणून मी हिरवं मंगळसूत्र घातलेलं आहे. हे असं मी मुद्दाम करून घेतलं होतं बरं का, सोन्या सोन्याचंच आहे, वाट्या लग्नात घातलेल्या, तर असं हिरवं मंगळसूत्र करून घेतलं आहे. आणि कानातलं पण असं आहे, छान आहे ना. आणि हे बघा बांगड्या किती सुंदर आहेत, प्लास्टिकच्या आहेत बरं का ह्या बांगड्या, कारण की उजव्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या की नाही मग त्या वाढतात, मग त्यामुळे आज म्हटलं आज शुक्रवार आहे, देवीची ओटी भरायची आहे, तर दोन्ही हातात बांगड्या घालूया म्हणून मग अशा मी दोन्ही हातामध्ये बांगड्या घातलेल्या. <clears throat> छान आहेत ना? म्हणजे तुम्ही म्हणणार हो हो छान आहेत. अहो आपण की नाही लोकांना विचारतानाच असं विचारायचं, मी छान दिसतीये ना, माझी ही साडी छान आहे ना, म्हणजे जणू काही त्यांच्याकडनं उत्तर चुकीचं येऊच नाही, आपल्याला जे पाहिजे तेच उत्तर आलं पाहिजे. विचारताना आपण बऱ्याच वेळेला चूक करतो, का म्हणतो ही माझी साडी कशी आहे, म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीला त्याचं मत द्यायला आपण त्याला वाव देतो, जागा देतो, आणि ती जागा ठेवायची नाही. आपल्याला पाहिजे ते उत्तर, आपल्याला छान वाटतंय मग छान, आपल्याला छान वाटत नाही मग छान नाही. आपण कसे आहोत, आपला स्वभाव स्वभाव ठीक आहे समोरच्याच्या ह्याच्या, पण तरीसुद्धा आपला स्वभाव आपल्याला माहीत असतो बरं का. आपण कसं राहावं, आपण कसं जगावं, आपण कसा विचार करावा, आपण काय खावं, आपण कसं काय काय म्हणजे घालावं, हे सांगणारे तुम्ही कोण? लोकं आपल्यावरती असं काय म्हणतात त्याला, फार लोकं आपल्याला सांगत असतात असंच वागा तसंच वागा, हेच करा तेच करा. बायकांवर तर ती महा ढीगभर बंधनं. एकतर अर्थात आजचा तुमच्या लक्षात आला असेल विषय हा स्त्रियांच्या विषयीच आहे, स्त्रियांच्या आवडीचाच आहे. स्त्रियांवर किती बंधनं घालायची ती? सुरुवातीला आई वडील बंधनं घालतात, हं, त्याच्यानंतर आईवडिलांच्या बंधनातून जरा ती मुलगी विचार मोठी होते, शिक्षण घेते, विचार करायला लागते, तोपर्यंत लग्न करून दिलं जातं. आणि लग्न समजा बॉयफ्रेंड असेल तो सुद्धा तिच्यावरती बंधनं घालतो विचारांचे. म्हणजे कुणीही यावं आणि स्त्रीवरती बंधनच लाजायची लादायची अशी ही अवस्था आहे. अगदी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडमध्ये सुद्धा ज्यांचं हो यस झालं की नाही, I love you yes झालं की नाही, दुसऱ्या दिवसापासून तो असं तिच्यावरती हक्कच गाजवायला लागतो. बॉयफ्रेंडसुद्धा अगदी बरीच सारी काही काही आपण प्रेम प्रकरणं बघतो त्याच्यामध्ये सुद्धा असंच होतं की पुरुष स्त्रीवरती लगेचच वर्चस्व गाजवायला लागतो. म्हणजे स्त्रीनं हे कायम गुलामगिरीतच राहावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते. तिला काही कळत नाही, तिला विचार करता येत नाही, तिला काय योग्य अयोग्य कळत नाही, समाजामध्ये कसं वागायचं कळत नाही, स्वतः राहायचं कसं वागायचं कळत नाही. असं म्हणून सगळेजणं, मी मगाशी म्हटलं तसं सुरुवातीला आई वडील, त्याच्यानंतर नवरा, मग नवऱ्याच्याकडचे आई वडील, मग त्याच्याकडचे सगळे नातेवाईक आले. ह्यांच्यातनं जराशी ती चाळीशी पंचेचाळीशीला मोठी होते की नाही तोपर्यंत मुलं मुलंसुद्धा आईला, अगदी लहान मूलसुद्धा आईला सांगतो, आई तू अशी साडी नेसू नकोस हां, आई तू हे करू नकोस हां, आई तू आमच्या पालक मिटिंगला येताना असं असं घालो, म्हणून मुलंसुद्धा आईला असं सांगतात. आणि या सगळ्यांच्यामध्ये फक्त तिनं बुगू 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 करायचं, हो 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 हो. आणि मग नंतर हळूहळू तिला असं वाटायला लागतं, मी माझ्या मुलीला हे आवडतं म्हणून मी हे करते, माझ्या नवऱ्याला आवडतं म्हणून हे करते, माझ्या आईला हे आवडतं म्हणून मी हे करते, माझ्या वडिलांना हे आवडतं म्हणून हे करते, माझ्या सासूला हे आवडतं म्हणून हे करते. तिला स्वतःची विचार करायची तिची हीच खुंटून जाते. तिला इच्छाशक्तीच राहत नाही की आपण स्वतःही विचार केला पाहिजे. सतत दुसऱ्यांचा विचार करत जगण्यातच तिला असं वाटतं की तीच महानता आहे आणि तशीच ती वागायला लागते. आणि जेव्हा मी माझे असे काही विचार ह्या चॅनलवरून मांडत असते किंवा हे मी आजूबाजूला जे बघते ते मी मांडते, मी काय माझ्या माझे तर अनुभव असतीलच, आहेतच, माझ्या आजूबाजूंच्यांचे अनुभव असतात, मी माझ्या आईवडिलांचे, माझ्या माझ्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचे अनुभव असतात, ते सुद्धा मी बघितलेले असतात, ऐकलेले असतात. आसपासची परिस्थिती आपण बघत असतो, सोशल मीडियावर आपण बघत असतो, टी व्ही सिरियल बघत असतो, फिल्म्स बघत असतो आणि या सगळ्यामधनं हे जे जाणवत असतं ते मी तुमच्यासमोर व्यक्त होत असते. मी व्यक्त होत असते आणि तुम्ही तुमच्या कमेंट्समधनं व्यक्त होत असता. म्हणजे हे एकमेकांचं विचारांचं आदानप्रदान आहे आणि ते होणं फार आवश्यक आहे. मी काय तुम्हाला भडकावत नसते, मी काय तुमच्या चहाड्या करत नसते. कोणीतरी एक लिहिलेली आहे कमेंट, मॅडम तुम्ही दुसऱ्यांच्या नवरा बायकोंच्यामध्ये भांडणं लावायचं काम करताय. म्हणजे काय, स्त्रीला फक्त तू कशी वाग हे सांगणं, किंवा की तुला स्व तुलाही विचाराचा अधिकार आहे, तुलाही आनंदी राहण्याचा अधिकार आहे, तुला स्वतःला स्वतः एक व्यक्तिमत्व, तू स्वतःचं एक व्यक्तिमत्व वेगळं म्हणून राहण्याचा एक अधिकार आहे तुला. तू सतत आई, बायको, मुलगी, सून, सासू असं म्हणूनच राहायला पाहिजे असं नाही आहे. तू एक स्वतः स्वतःचं नाव आहे तुला आणि तसं राहण्याचा अधिकार आहे. हे जर का मी स्त्रियांना सांगितलं तर लगेच पुरुषांना असं वाटतं की मी नवरा बायकोच्यात भांडणं लावते. अजिबात नाही. काय संबंध आहे नवरा बायकोच्यात भांडणं लागायचा? म्हणजे याचा अर्थ तुमच्या घरातल्या स्त्रीला कळूच नाही आहे की तुम्ही तिला कसं emotional abuse करताय. abuse शब्द वापरला आहे मी, blackmailing शब्द वापरलेला नाही आहे. लक्षात ठेवा हां, आपल्याकडे एक फिजिकल abuse आहे, शारीरिक त्रास देणे.
इजा करणे वगैरे वगैरे, ह्याला म्हणतात फिजिकल abuse. तसंच इमोशनल इमोशनल abuse सुद्धा आहे. म्हणजे पुरुषांनी नुसतंच काही आकांडतांडव करून, भांडण करून, रागावून, शिव्या देऊन हे समोरच्या व्यक्तीला किंवा बायकोला त्रास दे देणं हा एक प्रकार, हाही त्रास आहेच, पण त्याच्यापेक्षा अतिप्रेमानं तिला पूर्ण खुंटवून टाकणे, तिच्या विचारांची वाढच खुंटवून टाकणे, तिचं जीवनच खुंटवून टाकणे, तिचं आयुष्य कुजवून टाकणे घरामध्ये, ह्याला सुद्धा मी म्हणीन emotional abuse. अहो मी कितीतरी बायका अशा बघितलेल्या आहेत, त्यांना केसाचा चाप, स्वतःचे आतले कपडे आणि पायातली चप्पल आणायला सुद्धा नवरा लागतो. बऱ्याच वेळेला मी बघितलेलं आहे, नवरे लोक स्वतः दुकानामध्ये जातात, साईज सांगतात आणि घेऊन येतात. कितीतरी ठिकाणाहून ठिकाणं मी बघितलेली आहेत. म्हणजे बायकोला ते सुद्धा स्वातंत्र्य नाही. आणि ते आणून द्यायचं आणि आनंदाने तिला तिच्यासमोर ते गिफ्ट करायचं आणि तिला जणू काही तो खूप जास्त आनंद होतो की माझे मिस्टर मला सगळ्या गोष्टी हातात आणून देतात. अगं पण बाई, त्यामुळे तुला बाहेर जाणं कळत नाही, बाहेर काय आहे कळत नाही, जग काय आहे कळत नाही, बाहेर जाण्याचा आनंद कळत नाही, बाहेर स्वतःच्या हातात पैसे घेऊन जे खर्च करायचे ते कळत नाही, तिथे जाऊन चार क्लिपा वेगवेगळ्या प्रकारच्या बघून त्यातनं एक चॉईस कर करायचा हा आनंद तुला येत नाही घेता, हे त्या बाईला कळतच नाही. आणि हे म्हणून मी म्हटलं तुम्हाला emotional abuse. कदाचित माझा शब्द चुकलासुद्धा असेल, पण मला हा भावनिकरित्या चांगल्या पद्धतीने का होईना तिला त्रास देणं हा त्रासच आहे. अतिप्रेम करणं, अतिप्रेमाचा वर्षाव दाखवणं आणि तिला स्वतःच्या बंधनामध्ये बांधून ठेवणं हा सुद्धा भावनिक त्रास आहे, तिची भावनिक कुचंबणाच आहे. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी जेव्हा या चॅनलवरनं सांगत असते त्यावेळेला सगळ्या स्त्रियांना पटत असतं की हो हो हे बरोबर आहे, हे हे खरं आहे. पण त्यातले काही पुरुष असतात त्यांना अजिबात पटत नाही. त्यांना लगेच वाटतं आम्ही देतो की आमच्या स्त्रियांना स्वातंत्र्य, घरात आजकाल काय केरफरशीला बायका आहेत, धुण्या भांड्याला बायका आहेत, स्वयंपाकाला बायका आहेत, आम्ही देतो ना त्यांना स्वातंत्र्य. पण त्यातलीच एक स्त्री लिहित असते, अहो माझ्या घरामध्ये सगळं आहे, सगळं आहे, खूप सगळं छान आहे, पेन्शन आहे, घरात सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या हाताखाली मा म्हणजे मला काहीच काम करावं लागत नाही, सगळे हाताखाली आहेत, फक्त त्यांना जेवताना गरम पोळ्या लागतात आणि माझ्या हातचीच भाजी लागते आणि यासाठी म्हणून मला तिथं थांबावं लागतं. बाकी सगळ्याला माझ्याकडे माणसं आहेत, पण हे सगळं करण्यामध्ये सुद्धा की नाही तिचं असं म्हणणं आहे की त्यांना सगळं वेळच्या वेळेला लागतं. चहा वेळच्या वेळेला हातात लागतो, नाश्ता वेळच्या वेळेला हातात लागतो, जेवण वेळच्या, सगळ्याला माणसं आहेत, पण मी समोर लागते त्यांना. बाकी इतरांच्या हातचं चालत नाही, मीच समोर लागते त्यांना, मीच त्यांना वाढवावं लागतं, मीच त्यांना द्यावं लागतं. ह्याला काय म्हणायचं हो? तुमच्या प्रेमात तुम्ही तिला गुंतवून ठेवलेली, बांध भा बांधून ठेवली आहे आणि ती स्त्री लिहिते तिथं खाली कमेंटमध्ये, त्यामुळे मला घरातून बाहेर जायलाच मिळत नाही. एवढं करून पूर्वी हे सगळं छान वाटत होतं, परंतु आता हे सर्व करून मी दमून जाते. वय झालं ना आता, दमून जाते, मला बाहेर कुठे जायलाच मिळत नाही. आणि जेव्हा बाहेर जावंसं वाटतं त्यावेळेला मी दमलेली असते, त्यामुळे बाहेर जावंसं वाटत नाही, एनर्जी राहत नाही. आणि आता बाहेरच्या मला मैत्रिणीही राहिल्या नाहीत, कारण की नेहमीच आम्ही दोघं दोघं जात होतो, जिथे जिथे जात होतो माझी सगळी यांनी हौसमौज पूर्ण केली, मला खूप ठिकाणी हिंडवलं, परंतु सगळ्या ठिकाणी हे मला बरोबर घेऊन जायचे, हे मला बरोबर घेऊन जायचे. आणि विशिष्ट वयानंतर त्या स्त्रीच्या लक्षात आलं की आपण आपल्याला काहीच इतर विश्वच राहिलेलं नाही आहे. मुलं मोठी झाली, आपापल्या आपल्या विश्वामध्ये निघून गेली, नवरा घरामध्ये आहे, परंतु तिला तिचं विश्वच काही नाही. तिला तिच्या मैत्रिणी नाही, तिच्या समवयस्क नाही, तिला साधं घरापासून चार पावलावर असलेल्या एखाद्या दुकानात जाता येत नाही. तिचा तो कॉन्फिडन्सच गेलेला आहे. कोपऱ्यावरती भजना भजन चाललेलं असतं देवळामध्ये, त्या देवळात तिला जाता येत नाही, कारण की तिला असं वाटतं मी तिथे जाईन की जाईन की नाही, मला तिथे जमेल की नाही, मला त्यांच्याशी गप्पा मारायला जमतील की नाही, मला त्या बायका सामावून घेतील की नाही, असं तिला स्वतःला एक कॉम्प्लेक्स. आणि बघा, म्हणजे पुरुषांनी काही वेळेला स्वतःच्या प्रेमात त्या स्त्रीला गुंतवून ठेवल्यामुळे तिची किती कुचंबणा होते. आणि अशाच एका स्त्रीनं सुद्धा अशामध्ये लिहिलेलं या चॅनलवर की मिस्टर निघून गेले वयोमानानुसार, आणि ती त्यांच्यापेक्षा वयाने एक दहा बारा वर्षांनी लहान, आणि आता तिला समजतच नाही आहे काय करावं. नातेवाईक नातेवाईकांच्या व्यापामध्ये कोण हो तुम्हाला रोजच्या रोज एंटरटेन करणार? ठीक आहे, तुम्हाला फंक्शनला वगैरे तुम्ही जाल कराल, मुलं आपापल्या व्यापात निघून गेली, गाव सोडून निघून गेली, एवढ्या मोठ्या घरामध्ये ती एकटी स्त्री राहते आता, आणि तिला आता प्रश्न पडलेला आहे की आता आपण काय करायचं, कसं जीवन कंठायचं, स्वतःला मी कसं आनंदी करू, एंटरटेन करू, रोजचा दिवस मी कसा घालवू, हा तिला पडलेला प्रश्न आहे. घरात सगळ्या सुखसोयी आहेत. मग त्यावेळेला जर आणि मी त्या मी काय त्यांना सांगणार, त्या त्यांनी लिहिलं मॅडम मी काय करू, मी त्यांना सांगेन अजूनही तू वेळ गेलेली नाही, ऐंशी होऊ दे पंच्याऐंशी होऊ दे, जोपर्यंत तुमचे हातपाय चालतायत तोपर्यंत तुम्ही घरातनं बाहेर पडा, काही होत नाही, ट्रॅफिक हे ते काही घाबरायची गरज नाही आहे. अहो हल्ली रिक्षाला फोन केला की रिक्षावाला दारामध्ये असतो, दारात असतो, तुम्हाला हवं त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, तुमच्याकडे पैसे आहेत ना, हवं त्या ठिकाणी जा, अगदी जवळ जरी असलं तरी तिथपर्यंत जा, तिथून या. अगदी तुम्हाला साधं बाजारात जायचं आहे, काही खरेदी करायला जायचं आहे तर सरळ जायचं, रिक्षा रिक्षाला फोन करायचा, चार पाच रिक्षाचे फोन नंबर घ्यायचे, एखादी मैत्रीण घ्यायची, एखाद्या आपल्याच वयाची असावी किंवा एखादी तरुण मुलगी असते किंवा एखादी मैत्रीण अशी करायची की जी आपल्यापेक्षा जरा तरुण असेल आणि तिलाही काही मदत होईल, पैशानी नव्हे, तिलाही कुठेतरी बा बाहेर जायचं असतं, तिलाही कोणतरी सोबत हवी असते बऱ्याच वेळेला, तिला आपण आपल्या रिक्षातनं घेऊन जायचं, शेअर करायची नाही रिक्षा, आपण तिला आपल्या रिक्षातनं घेऊन जायचं. बघा तुम्हाला कितीतरी कितीतरी मैत्रिणी जोडीदार तयार होतील, कितीतरी तुमच्या मैत्रिणी तयार होतील आणि असं तुम्ही जीवन जगायला जगू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एवढंच नव्हे तर आप तुमचा काही छंद असेल, काय असेल तर त्या निमित्ताने तुम्ही ते छंद पूर्ण करून घेऊ शकता. कितीतरी आहे तो गोष्टी तुम्हाला जर करायच्या असतील तर, तुमच्यामध्ये काहीतरी एखादी कला असेल, तुम्हाला काहीच आठवत नसेल तर त्या निमित्ताने तुम्ही आसपासच्या मुलींना, आसपासच्या बायकांना घरामध्येच दुपारी चहाच्या वेळेला बोलवून या गोष्टी शिकवू शकता, दाखवू शकता. तुमच्याकडे जर का चार पैसे असतील तर मुद्दाम कुठेतरी जाऊन एखाद्या ठिकाणी देणगी देण्यापेक्षा अशा मुलींना फुकट शिकवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि खूप आवडीचं काम आहे हो तुमच्यासाठी. बघा तर या गोष्टी सगळ्या करून. खूप जणींना शिवणाची आवड असते, खूप जणींना भरतकामाची आवड असते, छोट्या छोट्या गोष्टी करायची आवड असते. आणि तुमच्याजवळ समजा काही पैसे आहेत आणि एखाद्या मुलीला हे सगळं करायची आवड असेल तर तिला तुम्ही तुम्ही पैसे देऊन तयार करा ना तिला. तिची ती उभं राहताना बघताना तुम्हाला आनंद होईल आणि तिला तुमच्या घरात येऊन बसायला सांगा, म्हणजे तिला मदत करताना तुम्हाला आनंद होईल, तिचं छोटं मूल आसपास बागडताना तुम्हाला आनंद होईल. बघा अशा गोष्टी करून बघा. आपणच असे आपण त्यातून मार्ग काढायचे असतात. आणि एकाने माझ्या कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की मॅडम तुम्ही असले विषय घेऊन दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करता, भांडणं लावता, नाक खुपसता, असले कसले हे कुठले आपले काय, ही काय आपली भारतीय संस्कृती आहे का दुसऱ्यांच्या घरात डोकावण्याची, असं वगैरे त्यांनी बरंच काही लिहिलेलं आहे. मी ती कमेंट ठेवलेली आहे बरं का, कुठल्या तरी एका व्हिडिओच्या खाली असेल <clears throat> ती कमेंट ठेवलेली आहे. तर तुम्हाला मी सांगते, हे जर जेव्हा तुम्ही लिहिता की नाही, हा लिहिणारा पुरुषच आहे, वर नावच आहे त्याचं. तर मी नक्की तुम्हाला, मी कुणाचीच नावं घेत नाही, कधीच नाही, कशाचीच नाही. काय घ्यायचे त्याच्यामध्ये नावं, तुम्ही तुमचे विचार लिहिणार ना, त्यात काय एवढं मोठंसं. तुम्ही लिहिल्यामुळे मला विचारही करायला वाव मिळतो ना, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. तुमची निगेटिव्ह कमेंट आली म्हणून मला वाईट वाटत नाही किंवा मी ती कटही करत नाही. बऱ्याचशा कमेंट्स या यूट्यूबकडनं कट केल्या जातात, त्यांना ज्या योग्य वाटत नाहीत ते. मी काही नाही, माझ्या कमेंटला, माझ्या व्हिडिओला, एवढ्या कष्ट करून केलेल्या व्हिडिओला जर का तुम्ही वेड्या वाकड्या पद्धतीने, घाणेरड्या पद्धतीने काही कमेंट खाली केलेली असेल तर तेवढीच मी उडवून लावते. किंवा स्त्रियांच्या बाबतीत कोणी घाणेरडं लिहिलं असेल तर मी नक्कीच ती उडवून लावते, मी ठेवत नाही, मला आवडत नाही स्त्रियांच्या बाबतीत कोणी वाईट बोललेलं. तर अशा पद्धतीने जेव्हा ती कमेंट लिहिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला एक सांगेन, स्त्रिया एकमेकींशी गप्पा मारतात, मन मोकळं होतं त्यांचं, त्यांच्या मनातल्या भावना मोकळ्या होतात. आणि यासाठीच तर अगदी पूर्वापारपासून हळदी कुंकू आहे, क भजन, कीर्तन, प्रवचन, एकमेकींच्या घरी जाणं, प पापड करणं, वाळवणं करणं, या सर्व ज्या गोष्टी होत्या ह्या पूर्वापारपासून एकमेकींनी एकत्र बसावं, गप्पा मारावं, पाणी आणायला जायच्या किंवा वटपौर्णिमा वगैरे असे सारखे सण साजरे करायच्या, तर एकत्र बसून गप्पा माराव्या, हेच हाच त्याचा उद्देश आहे हो. आणि त्यावेळेला त्यांचं मन मोकळं होत असतं. आणि जेव्हा मन मोकळं असतं त्यावेळेला त्या एकमेकींशी गप्पा मारत असतात, बोलत असतात, एकमेकींच्या घरातलं सांगत असतात, एकमेकींना सल्लेही देत असतात, मार्गदर्शन करत असतात, उपदेश करत असतात. ह्याला आपण दुसऱ्याच्या संसारात ढवळाढवळ करणे म्हणू शकत नाही, इंटरफिअर करणे म्हणू शकत नाही किंवा भांडणे लावणेही म्हणू शकत नाही. शेवटी प्रत्येकाला देवानी अक्कल दिलेली आहे, प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती काय आहे आणि त्यावेळची त्यावेळची परिस्थिती आणि त्यावेळची तुमची मनस्थिती यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आणि प्रत्येकजण ऐकावे जनाचे करावे मनाचेच करत असतो. त्यामुळे असं अजिबात नाही आहे की तुम्ही जे लिहिलेलं आहेत की मॅडम तुम्ही भांडणं लावता, येऊ लावता, अजिबात नाही. मी माझे विचार व्यक्त करत असते. हवेत त्यांनी घ्यावेत, नको त्यांनी सोडून द्यावेत. अहो या कानाने ऐकावं आणि त्या कानाने सोडून द्यावं. फक्त काहींना जेव्हा लागतं तेव्हा माझ्या लक्षात येतं, जेव्हा अशी कमेंट पडते तेव्हा की बरोबर खडा लागलेला आहे, म्हणजे योग्यच विचार मांडला गेलेला आहे. आणि त्यामुळे पुरुषांना मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की माझी बायको कुठेतरी शहाणी होईल का, माझ्या बायकोला मी बंधनात बांधून ठेवलेलं आहे, कधी प्रेमाच्या, कधी रागाच्या, कधी धाकाच्या, जे बंधनात बांधून ठेवलेलं आहे त्यातून तिला कुठेतरी त्यातनं लूपहोल निर्माण होईल का, त्यातनं तिला जागा निर्माण होईल का की जी एखादा विचार ती करेल का. आणि घाबरतात ती लोकं आणि त्यांना वाटतं की त्यातनं जर का ती काहीतरी शहाणपण शिकली आणि तिनं जर का उद्या तिला शहाणपण आणि तिनं जर का शिंग मारायला सुरुवात केली तर, म्हणजे याचा अर्थ तशी परिस्थिती तिथं नक्की आहे तशी, याचा लक लक्षात ठेवा. याचा तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अन्याय करताय स्त्रीवरती आणि म्हणून तुम्हाला भीती आहे की ती शहाणी होईल काय. तर या ठिकाणी कोणी शहाणं व्हायचं हे प्रत्येकाने ठरवावं. म्हणून मी म्हणत असते की happy and healthy life at home हे चॅनल आमच्या फक्त महिलांचं नाही आहे तर स्त्रियांचं आहे, पुरुषांचंसुद्धा आहे. पुरुषसुद्धा खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स करत असतात, चांगल्या रिस्पेक्टफुल कमेंट्स करत असतात, काही जण बायकी कमेंट्स करत असतात, ते कळत असतं सगळं, पण हा प्रत्येकाचा स्वभाव आहे. काही लोकं असतात बायल्या कमेंट कर करत असतात. बायका कसं छोट्या छोट्या गोष्टींच्यामध्ये अति लक्ष घालतात किंवा त्या कम ह्याला विषयाला सोडून बोलतात काही वेळेला. तसा एखाद्या पुरुषाचा स्वभाव असू शकतो आणि तसे असतात ते सुद्धा, तो त्यांचा प्रश्न आहे. तर अशा रीतीने आजचा माझा हा मन मोकळं करायचा जो विषय होता की स्त्रियांना जाणून बुजून बंधनात ठेवलं जातं, जाणून बुजून, का तर त्यांनी आपल्या घरातलं काम सोडून दुसरीकडे कुठे बघू नये आणि आपल्या घरातलं काम हे सुरळीत चालू राहावं. मग ते मूल सांभाळायचं असू दे, घर सांभाळायचं असू दे, स्वयंपाकघर सांभाळायचं असू दे किंवा कुटुंब सांभाळायचं असू दे, हे काम स्त्रियाच करत असतात, बिन पैशाचं, बिन सन्मानाचं, ज्याचं जरासुद्धा कौतुक नसतं, पण ते खूप महत्त्वाचं काम पुरुष करत नसतात तर स्त्रिया करत असतात. आणि त्यांना त्याचं श्रेय, पुरुषांना त्याचं श्रेय स्त्री स्त्रियांना द्यायचं नसतं. आणि म्हणून त्यांना असं वाटत असतं की स्त्रियांनी अवेअरच होऊ नये, जागरूकच होऊ नये. आणि त्यामुळे त्यांना असं काही वेळेला हे तुझंच काम आहे, हे मुलींचंच काम आहे, हे बायकांचंच काम आहे असं म्हणून त्यांना त्यामध्ये अडकवून ठेवलं जातं किंवा असं प्रेशर केलं जातं की हे तुझंच काम आहे. एक लक्षात ठेवा, संसारामधलं प्रत्येक काम पुरुष आणि स्त्री करू शकते. स्त्रियाही बाहेर जाऊन पुरुषांचा हल्ली हातभार नाही लावत आहेत तर घराचा सगळा व्यवहार सांभाळतात, जबाबदारी उचलतात, आर्थिकसुद्धा आणि घरातलीसुद्धा. परंतु पुरुषाला आजही असं वाटत नाही की घरातली जबाबदारी मी सांभाळली पाहिजे. त्याला चहा केला की असं वाटतं मी चहा कसं काय करतो, मला कोणी बायका म्हटलं, बायल्या म्हटलं तर, मी माझ्या बायकोला मदत केली तर कोणीतरी मला म्हणतील अरे अरे बायकोच्या हातातलं भावलं वगैरे असं म्हणतील.
अरे असं कुणीही काही म्हणत नाही, पण तुम्हाला ते जमत नाही म्हणण्यापेक्षा तुम्हाला ते करायचं नसतं. आणि स्त्रीवरती तुम्ही ते बंधन आणता की हेच तुझं काम आहे, हेच तुझं काम आहे आणि हेच तुझं काम आहे. पण हे असं नाही आहे. फक्त स्त्रीचं एकच काम तुम्ही आयुष्यात करू शकत नाही, ते म्हणजे मूल जन्माला घालणं, आणि नाहीतर बाकीची सगळी कामं पुरुषसुद्धा करू शकतात. स्त्रियांना नुसती मदतच नाही तर जबाबदारीनी करू शकतात, पण पुरुषांना ते सर्व करायचंच नाही आहे आणि म्हणून पुरुष ते करत नाहीत. आणि म्हणून बायका आजकाल जेव्हा त्या आर्थिकरित्या स्वतंत्र व्हायला लागलेल्या आहेत, तेव्हा त्यांना जेव्हा जग कळायला लागलेलं आहे, त्यांच्या विचार त्यांचे प्रगल्भ व्हायला लागलेले आहेत शिक्षणामुळं आणि बाहेर पडण्यामुळं, आणि त्यावेळेला जेव्हा त्यांना त्यांचे विचार त्या मांडायला शिकल्या किंवा मांडायला धाडसाने मांडायला लागल्या, त्यावेळेला तुम्ही म्हणायला लागलात की स्त्रिया ह्या बंधनं तो सोडून वागायला लागलेली आहेत, स्त्रिया अविवेकी व्हायला लागलेल्या आहेत, स्त्रियांना संस्कार नाहीत, असं सगळं आता हे जे म्हटलं जायला लागले आहेत, मुली बिघडलेल्या आहेत किंवा मुली मुलींवर संस्कार नाहीत, याव तेव मुलींना आणि स्त्रियांना जे आता नावं ठेवलेलं जायला लागलेलं आहे, त्याला कारण म्हणजे त्या आता जागरूक व्हायला लागलेल्या आहेत. नुसतं हक्क आणि जबाबदारीच्या बाबतीमध्ये नाही, तर एकूण सर्वच बाबतीत त्यांना जागरूकता यायला लागलेली आहे. पण एकच जे काम आहे ते पुरुष करू शकत नाहीत, पण स्त्रियांना तेवढ्या एका कामामुळं किंवा स्त्रीला ते एक तेवढं एक गर्भाशय तिला आहे किंवा ती एक स्त्री आहे आणि त्यामुळे तिला कायमच स्वतःला आयुष्यभर समाजामध्ये आणि घरामध्ये सुद्धा असे कुणाचं तरी वर्चस्व स्वीकारावं लागतं. पण एक लक्षात ठेवा, आता इथपर्यंत परिस्थिती बदललेली आहे, अजूनही परिस्थिती बदलेल. हार्मोन्स बदलायला लागलेले आहेत, लक्षात ठेवा, हार्मोन्स बदलायला लागलेले आहेत. स्त्रियांच्यामध्ये P C O D, P C O S सारखे हार्मोन्स बदलायला लागलेले आहेत. आपण म्हणतो ना, स्त्रिया मूल जन्माला घालतात, हळूहळू ह्या गोष्टीसुद्धा आता बदलत चाललेल्या आहेत. माहीत नाही आयुष्यात पुढे काय घडणार आहे, शंभर वर्षांनी दोनशे वर्षांनी काय घडणार आहे माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की की स्त्रिया ह्या एक कर्तृत्ववान स्त्री, कर्तृत्ववान कुटुंब सांभाळणारी स्त्री एवढंच नव्हे तर त्या समाजामध्ये सुद्धा कर्तृत्ववान पहिल्यापासूनच होत्या, पहिल्यापासूनच होत्या, पण मधल्या काळात त्यांना दाबलं गेलं होतं घरामध्ये. परंतु आता शिक्षणामुळे, आर्थिक स्वातंत्र्यामुळे त्यातनं त्या बाहेर पडायला लागलेल्या आहेत.
आणि म्हणून ही कुटुंबातली सुद्धा भांडणं वाढलेली आहेत. पुरुष जे आत्ता म्हणतायत की स्त्रिया असं वागतायत, तसं वागतायत, लग्नाला नको म्हणतायत, मुलं व्हायला नको म्हणतायत किंवा इतरही बऱ्याच साऱ्या गोष्टी त्या स्वतःच्या हक्कासाठी लढतायत, पुरुषाचा जाच सहन करत नाही आहेत, सासू सासऱ्यांचा जाच सहन करत नाही आहेत, तर त्याला कारण म्हणजे त्यांना आर्थिक स्वातंत्र्य आलेलं आहे आणि वैचारिक प्रगल्भतासुद्धा आलेली आहे. आणि हा आयुष्यात होणारा बदल आहे. पुरुषांनीच उलट स्वतःला आता बदलण्याची गरज आहे. मी सांगते म्हणून नव्हे, तर ही क्रांती आहे आणि ह्याला नुसती क्रांती नाही म्हणता येणार, तर ही उत्क्रांती आहे.